हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaishali vadnere blog. आजचा वार शनिवार. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा जावो. आणि छान अशी व्हिडिओला सुरुवात झाली आज सकाळी सकाळी. दिवसभर भरपूर काम आहे आज, दिवाळीची कामं काढली आणि काल पेस्ट कंट्रोल केलं, त्यामुळे काल काहीच काम केलं नाही. दिवसभर असा डोक्यात वास होता त्या पेस्ट कंट्रोलचा. म्हटलं आता आजचा दिवस जाऊ द्या आणि आजपासून कामाला सुरुवात झाली. चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि आपला किचन वाट बघतोय.
आदल्या दिवशीच आम्ही पेस्ट कंट्रोल करून घेतलं. एक दिव एक वर्ष आड किंवा एक दीड वर्षानंतर आम्ही पेस्ट कंट्रोल करून घेतो. आणि झुरळ वगैरे असं काही नव्हतं, पण पाली वगैरे राहतात, म्हटलं क्लीन पण होईल जरा. आणि असं पण डबे वगैरे घासायचेच होते ट्रॉल्या, तर त्याआधी पेस्ट कंट्रोल करून घेऊन सर्वात आधी तर पेस्ट कंट्रोल केली, नंतरच दिवाळीच्या कामांना सुरुवात करायची होती. म्हणूनच आज बोलवलं होतं पेस्ट कंट्रोलवाल्यांना. आणि जेव्हा त्यांनी पेस्ट कंट्रोल केलं त्यावेळेस इतका वास पसरला का असं डोकं भनभन करायला लागलं. आणि त्यांनी स्वतः सांगितलं होतं दोन तीन तास घराबाहेर थांबा, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. मग म्हटलं खरंच दोन तीन तास बाहेर जाऊ. रॅकवरचे पूर्ण डबे काढून घेतले होते. सर्वात आधी तर म्हटलं रॅक चांगली झाडून घेऊ आणि नंतर पुसणार होती मी डबे वगैरे घासून घेतल्यावर. दिवाळी आली म्हणजे कामांची गर्दी गर्दीच होती. सगळे जसं क्लीन केल्यावर असं म्हणतात का जसं जिथे स्वच्छता तिथं आरो लक्ष्मी नांदते आणि स्वच्छता पाहूनच तिथे लक्ष्मी आनंदात येते. म्हटलं सगळ्यात आधी किचनपासून सुरुवात करू, देव्हाऱ्यापासून वगैरे. आधी रॅक झाडून घेतली. भिंतींना तर आम्ही कलर दिलेलाच होता नेटकाच गणपतीच्या आधी, त्याच्यामुळे भिंती वगैरे नव्हत्या एवढ्या झाडायच्या, फक्त रॅक वगैरे पुसून घेणार होती मी झाडून पुसून. मग डबे घासण्याच्या आधी मी झाडून पुसून घेतली रॅक आणि नंतर डबे घासायला सुरुवात केली. रॅक पुसल्यावर मी ट्रॉल्या घेतल्या घासायला आणि ट्रॉल्या वगैरे किचनच्या ह्या कालच काढून ठेवलेल्या होत्या पेस्ट कंट्रोलच्या आधी. त्यांनी सगळं किचन रिकामा करायला लावलं होतं, म्हणे ट्रॉल्या वगैरे सगळ्या काढून घ्या, कारण की त्याच्यात बरण्या वगैरे असतात आपलं खायचं अन्नधान्य, म्हणून सगळ्या ट्रॉल्या आदल्या दिवशीच काढून ठेवल्या, त्यामुळे सोपं पडलं मला घासायला. आणि सगळ्यात आधी ट्रॉल्या घासून घेतल्या डब्यांच्या अगोदर. आणि पहिले कसं होतं, रॅक होते, रॅक सोपी पडायची याच्यापेक्षा. या ट्रॉल्या ना हाताला लागेल की काय जपून जपून घासावं लागतं आणि पण स्वच्छता केलंच पाहिजे वर्षातून एकदा किंवा सहा महिन्यातून एकदा. म्हटलं आता असे पेस्ट कंट्रोल केलं आहे तर सगळ्या ट्रॉल्या रिकाम्या करून चकाचक करून घेतल्या मी. आणि त्यानंतर मला डबे पण डबे पण घासायचे होते. पूर्ण माझा एक दीड तास ह्या ट्रॉल्या घासण्यामध्ये गेला, पण एकदम क्लीन झाल्याचा आनंद पण झाला. अशा एकदम चमकायला लागल्या त्या ट्रॉल्या, मोठ्या छोट्या, वजनाला खूप जड आहे ह्या ट्रॉल्या.
ट्रॉल्या घासून झाल्यानंतर मी डबे घासायला घेतले आणि पटकन स्टीलचे डबे घासल्या जातात. जुन्या काळी पितळी वगैरे डबे राहायचे, किती बायांचे हात दुखत असतील असे डबे घासायला, चिंच वगैरे लावून लावून त्या घासायच्या. आणि आता जसा काळ बदलला तसं सगळंच बदललं आहे. मी हे स्टीलचे डबे तरी दोन अडीच तास लागून गेले लहान मोठे सगळं घासायला. छान चमक चमकायला लागले अगदी. किचन ट्रॉली किंवा डबे घासून झाल्यानंतर मी वरची टाईल्स घासायला गेली. तशी मी महिना दीड महिन्यातून घासून टाकते वरच्यावर. आपण जे फोडणी देतो त्याचे डाग वगैरे उमटतात. मी रोजही असं क्लीन करत राहते. सर्व भांडे एकदम चकाचक दिसायला लागले होते. थोडा जरी हात फिरवला तर अगदी नव्यासारखे वाटायला लागले. इथे सर्व ट्रॉल्या घासून झालेल्या होत्या आणि डबे वगैरे सगळं चकाचक झालेलं होतं. तांब्याचे हंडे वगैरे त्यांना पण मी पितांबरी लावून घेतली आणि म्हटलं आता जसे जेवढे होईल तेवढे भांडे वगैरे लावून देऊ. सर्वात पहिले तुम्ही ट्रॉल्या लावायला घेतल्या, म्हणजे ट्रॉल्या गेल्यानंतर त्याच्यातले तांबे ग्लास सगळे भांडे त्याच्यात जातील. ते त्यासाठी मी आधी ट्रॉल्या घेतल्या लावायला, कारण की मला मार्केटला पण जायचं होतं आणि पूर्ण हॉलमध्ये भांडेच भांडे झालेले होते पसारा. म्हटलं आता लावून घेऊ तांबे ग्लास वगैरे ताटं आणि त्यानंतर मी डबे लावणार होती, कारण की मला किराणा पण भरायचा होता.
सगळं काम आवरल्यावर मी बाजारात गेली, बाजारातून भाजीपाला घेऊन आली आणि भाजीपाला भरायचा आहे. आता भाजीपाला भरून घेते. पार्सल भाजी सांगितली. आज मी स्वयंपाकाला खूप दमली, मी स्वयंपाक काही करणार नाही. म्हटलं पार्सल भाजी घेऊन या आणि पोळ्या करून घेते फक्त, कारण की रोट्या कोणी खात नाही जास्त, फक्त साक्षीला आवडतात, तिच्यापुरत्या सांगितल्या. बाकी थोड्याफार पोळ्या कराव्या लागतील तेवढ्या करते. आज काही ताकदच नाही राहिली स्वयंपाकाला. भाजीपाला भरून घेते सगळं एकाच दिवशी केलं ना, थकल्यासारखं झालं आज खूप.
आळूचे पानं आणले, वड्या खूप दिवसापासून केल्या नाही, म्हटलं वड्या करू. छान असे काटेरी वांगे आणले, कोथिंबीर मस्त गावठी, गिलकी आणले, थोडेच आणले आहे पावशेरमध्ये फक्त दोन बसले. पार्सल आणलेली भाजी मी काढून घेणार होती, म्हटलं एकीकडं कणिक भिजून ठेवू आणि पोळ्या पण करून घेऊ. आता पोरांना भुका लागलेल्या होत्या, पोळ्या करून घेऊ एकीकडे. आणि त्यात साक्षीला तर नव्हत्या करायच्या, पण प्रसादला, त्याच्या पप्पांना, मला, आम्हाला तिघांनाही पोळ्याच लागतात. पोळ्या गरमागरम झाल्यानंतर मी लगेच वाढायला पण घेतलं. आम थकली होती, म्हटलं चला आठ साडेआठ झालेलेच होते, लगेच ताटं वाढून देऊ. आणि त्याच्यानंतर परत भांडे निघतातच थोडे का होईना, जेवढं आवरलं तेवढं कमीच राहतं. कुठे दिवस गेला कळलंच नाही मला आज.
आली का दीदी?
मग
आज काय स्पेशल?
काय स्पेशल?
आज पनीरची भाजी आणि रोट्या. तुझं
आज काय बरं?
आज लई काम करून करून थकली बाई मी, डबे ते घासता घासता. मग म्हटलं जाऊ दे पनीरची भाजी ऑर्डर देऊ. प्रसाद घेऊन आला आणि जामून गेली ग तुझ्या मम्माचे हाल काय तुला काय सांगू.
काय आहे बघा, माझ्या मम्माची हाल काय आहे.
आज आम्ही पनीर स्पेशल आणली आहे. आज मी खूप दमली ना, म्हणून आज ऑर्डर केली. पप्पांना सांगितलं तिच्या, त्यांनी ऑर्डर पाठवून दिली. ते येत आहे तोपर्यंत आमचे पोळ्या लाटून घेतो. हिलाच फक्त रोट्या आवडतात.
ते दोघं बसले होते बाहेर जेवणाला, साक्षी आणि मीच राहिली होती. साक्षी म्हणे मी फ्रेश होऊन गे गेली का मग ताटं करते. तोपर्यंत म्हटलं ठीक आहे आपण दोघी बसून घेऊ. तोपर्यंत मी जेवढे भांडे होते तेवढे आवरले. आज पूर्ण दिवस गेला माझा किचन आवरण्यात, पण सगळं एखादं काम हातात घेतलं आणि ते पूर्ण झालं त्याचा आनंद काही वेगळाच वाटतो. किचन बघून असं चमकायलाच लागलं एकदम आणि मस्त वाटायला लागलं. डबे तर माझे एकदम छान चकाचक व्हायला वाटायला लागले, जसे नवीनच घेतले. आणि काही किराणा बाकी होता, म्हटलं असाच ठेवण्यापेक्षा किराणा भरून टाकू. किराणा भरून टाकला मी आणि बऱ्यापैकी असे सगळं काम आवरले गेले होते माझे रात्रीचे पण. चला तर मग आता इथेच व्हिडिओची एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.